पहिल्यांदा काय म्हणतात, आज खूप दिवस झाले ह्या आपल्याशी बोलल्या नव्हत्या किंवा जास्त गप्पा आपण मारल्या नव्हत्या, कारण त्या भेट त्यांच्यामध्ये जास्त भेट झाली नाही किंवा तेवढा वेळच आम्हाला भेटला नाही म्हणजे व्लॉग करण्यासाठी. आज छान मस्त बसलेले आहेत त्या, तर त्यांच्याकडनं आता काय थंडीचा महिना चालू आहे, पूर्वीच्या थंडीच्या महिन्यात काय करत होते किंवा त्यांचं खाणंपिणं काय होतं ते आज त्यांच्याकडनं ऐकून घेऊया आपण. सांगा.
थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी खातात.
पहिल्यांदा सुरुवातीला तिथे खा म्हणजे पहिला खात होते पुरुष लोक.
हं, हं. पूर्वीची लोक बाजरीची भाकरी खातात.
हां.
तिळीच्या वा तीळ लावून भाकरी केलेली, मिक्स भाजी किंवा सगळे म्हणजे आहार सगळं मिळते ना मिक्स भाजीतून.
हां. हां.
आणि बाजरीची भाकरी, राळ्याचा भात, दही हे सगळं पौष्टिक आहे, ते खात होते.
हां. हां. हं, हं. थंडीच्या दिवसात पहिल्यांदा.
हां, थंडीच्या दिवसात गा म्हणजे उष्ण असते बाजरी म्हणून ते खात होते लोक पूर्वीचे.
हं. हां. होय ना?
आणि राळ्याचा भात, हं, दही, कांद्याची पात असं खाल्लं जातंय.
हां, हां. हां.
पौष्टिक आहार आहे तो.
जरा पाणी द्यावायचं उचकी लागलं.
थांबा, हां, बोला.
तिळी तीळ लावून वड्या गुळातून कॅल्शियम गुळातून मिळते, असं खाल्लं जाते.
हं. हं. होय ना?
उष्ण जेवढे पदार्थ असतील तेवढे खायचे.
तेवढं थंडीच्या दिवसात खायचे.
हां, तेवढे थंडीच्या दिवसात खायचं.
हं, हं, हं.
जास्त म्हणजे तिळीचं जास्त गूळ आणि तीळ घातलेलेच वस्तू जास्त खायच्या, कारण त्यातनं कॅल्शियम जास्त मिळत असते मुलांना म्हणा किंवा मोठ्यांना म्हणा.
खायचे. हां.
गुळाचे पदार्थ जास्त खायचे. तव्यात बनवून पूर्वी खात होते.
होय ना?
हां, लोखंडाच्या तव्यात बनवून खाल्ल्यानं कॅल्शियम जास्त वाढते.
लोखंडाचं डबं.
हां, लोखंडाचा तवा पाहिजे, भिडाचे किंवा लोखंडाचे.
हां.
आमची प पूर्वी आई ना ज्वारीच्या आंबोळ्या करत होती, तुम्ही खाल्लं पण नशिला.
हं. ज्वारीची आंबोळी.
ज्वारीच्या आंबोळ्या करत होती, कार ज्वारीच्या.
आता तांदळाची म्हणा.
आ आम्ही पूर्वी ते खाल्ल्यात सोनं. आता तुम्ही ते इडली तांदूळ आणि उडदाची डाळ, अजिबात उडदाची डाळ घालत नव्हती आमचे.
तांदळाचं. हं.
आणि टीस्पून नसायचं किंवा उलथनं नसायचं.
हं. हां.
ती कार जे चिमकी असते का नाही, त्यांना आमची आई उलटायची आंबोळ्या.
हां. होय ना?
एवढा मोठा तवा होता आमच्याकडं, तेवढ्या मोठ्या तव्यात भिडाचा तवा, त्याच्यात आंबोळ्या करायच्या एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या, रात्रीच करायची खरं.
हां. हं. है ना?
हा, रात्री करायची ना, आम्हाला द्यायची आंबोळ्या एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या कार ज्वारीच्या.
होय ना?
हा, आणि आम्ही ऊस ऊसापेक्षा कार ज्वारी जास्त खाल्ल्या.
होय ना?
धाट त्याची मोडून आणायचं आणि एवढं एवढं कांड्या करायचं आणि खायचं ती खिशात घालून गारेगारसारखं.
हां.
त्यामुळे आम्हाला कॅल्शियम लय, म्हणून आमची तब्येत चांगली आहे. भुईमुगा शेंगा देशी, गूळ असं सगळं ते आम्ही अगोदर खाल्लेलं आहे.
हं.
तुम्ही बघितलं नसशील तसलं खाल्ले.
नाही.
भाजी रानात उगवलेली आणि काय सुद्धा.
हरभऱ्याची भाजी पहिला हरभऱ्याची भाजी कशी करायची?
हरभऱ्याची भाजी अशीच आणायची, निवडायची, लसूण मीठ मिरची टाकायची, थोडंसंच तेल टाकायचं, खालीवर तव्यातच करायची भाकरी केल्यावर.
आणि पण धुवायची नाही का नाही भाजी ती?
नाही धुत नाही, हा तशीच करायची.
तशीच करायची, कारण त्याचा आंबटपणा असू नये म्हणून.
हा जात मग त्याचं सगळं कॅल्शियम गेलं, भाजी चव लागत नाही.
होय ना? धुवायची नाही ती भाजी आहे की नाही तशीच करतात.
धुयाची नाही ती, हा नाही नाही झटकायची, किडे वगैरे आहे का बघायचं, बारीक पुरवायची आणि भाकरी केल्यावर तव्यातच करायची.
हां. हां.
होय.
आहे की नाही?
तुरीच्या शेंगा, वरण्याच्या शेंगा वेलावरच्या आणायच्या, निवडायच्या, ती लगेच तव्यातच करायच्या.
हां. हां.
हा भाकरी झाल्या, हा हा असं नुसतं त्याला जरासं हा, तव्याचं जरा असं भाजायचं, असं दुखवायचं, काढून घ्यायचं, त्याच्यात तेल कांदा घालायचा, कोथिंबीर रानात आणलेली घालायची आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगा घरात भरपूर ते घाल.
तव्यातच करायची तसं ते जरा खरडतात आणि करतात ना ते? तव्याने ते हे करायचं खरड. हां. हां. होय, शेंगदाण्याचं कूट घालायचे.
हां, शेंगा आम्ही एकदा एकदा शेंगा खाऊनच झोपले. गाजरं सुद्धा आम्ही शिजवून खाल्ल्यात, तुम्हाला बघाय नाहीत असे असे मोठे मोठे गाजरं यायचे पूर्वी.
हो ना.
मग ते कापायची, त्याच्यामधलं ते काढायचं आणि गाजरं रताळ एकत्र शिजवायचं.
होय.
होय, आम्ही प्लेटमध्ये घेऊन खायचं बाहेर बसून गाजरं रताळं. तुम्हाला आम्हाला तुम्हाला तर ते बघाय नाही आम्ही खाल्लेलं, असं आम्ही अगोदरच खाल्लेलं आहे.
होय ना.
हा, पूर्वी गाजरं रताळ एकत्र शिजवून.
हे सगळं थंडीच्या महिन्यातच.
हा, थंडीच्या महिन्यातच खायचं ते सगळं, असं असतंय ती.
होय. काय करायचं मग?
त्यामुळं सगळं कॅल्शियम मिळतंय.
हं.
आता मुलांना पण काय खायला मिळत नाही आणि तुम्हाला पण काय खायला नाही. आम्ही लई खाल्ले पूर्वी.
आता नाही हो, आता सगळं औषध मारून पिकवतात.
सीझन संपेपर्यंत कुठलं तर काय तर खायची वस्तू आली, सीझन संपेपर्यंत आम्ही तीच खाणार.
होय ना.
आंब्याच्या सुगीत आंबेच खाणार, कलंगड्याच्या सुगीत कलंगडं, काकडी. पूर्वी ते फुटफुट पण असायचं, ते रानात पुरायचं आणि भांगलून झालं ते पिकलं की काढून घेऊन असं शेंदाडसारखं खायचं रानातच.
हां. हं. हां. होय ना.
होय, पेरू खायचे, विकत यायचे तिकडं पेरू.
<chuckles> हां.
धामणीचा माणूस यायचा, पाच रुपयाला बुट्टी भरून द्यायचा, ओतून द्यायचा, बुट्टी भरून पेरू खायचं.
आई गं! <chuckles> हो ना.
होय, ओतून सगळे दहा बारा बायका असलेल्या सगळेजण पेरू घ्यायचं आणि खायचं. रुपये दोन रुपये वाटलेले यायचं हो रानात, तसं खायचं.
हं. बरं. काय?
आत्ता काही खायला पण नाही आणि काय नाही. ना आत्ताच नाजूकच दिवस आले, ती व चैनीच्या वस्तू जास्त वाढल्यात, त्यामुळं खाण्यापिण्याकडे मुलांचं लक्ष नाही.
होय. लक्ष नाही.
मोबाईल बघत्यात, एक घास खात्यात तिकडं मोबाईलकडे ध्यान ठेवत्यात, एक घास खात्यात मोबाईलकडे बघत्यात. त्यामुळं मुलांना पण चांगलं लक्ष देता येत नाही आणि आया मोबाईल लावून स्वयंपाक पाणी करत बसतात. आम्हाला मोबाईल नव्हता आणि काय नव्हता, कुणाला तर विचारायचं ही भाजी कशी करायची आहे, त्यांनी सांगितल्या पद्धतीनं करायचं.
<chuckles> हं. होय ना.
पातरीची भाजी, तांदळीची भाजी, रानातनं कच्च्या भाज्या खायच्या जास्त.
होय ना.
होय, मिरच्या रानातनं आणायचं तोडून ते खायचं, असं होतं पूर्वी.
हं.
आता कुठं काय आहे,
बरं. आता काय नाही, आता वेगळं झालंय.
काहीच नाही आता. आता सगळं वेगळं वेगळं झालं, त्यामुळं कॅल्शियम मुलांना कमी पडते आणि वारंवार मग त्यामुळं आजारी पडते.
आजारी पडतात.
हा,
पहिला म्हणजे आता जरी समजा ते थंडीमध्ये आता लहान मुलांना ताप आला किंवा काय झालं तर आता लगेच आम्ही दवाखान्यात वगैरे नेतो. मग पहिला काय करायचे थंडीच्या दिवसात सर्दी, ताप, खोकला हा होतोच.
मग ओवा टाकायचं, शेकायचं, वावडून शेपा टाकून सगळं बाळाला शेकायचं.
हां. हां.
खोबरेल तेलात कापराच्या वड्या दोन तीन टाकायच्या आणि त्यानं सगळी मॉलिश करायची बाळाला.
हां. हं.
किंवा ते हे असतं की नाही इबीत, ती सुद्धा लावायची अंगाला.
हं. हं. होय.
खोबरेल तेल कापरा कापूर आणि खोबरेल तेल घालून दहा मिनिटात मूल गार होते.
मी तुम्ही सांगितलेला हा उपाय केलाय खरा. ते कापूरच सांगितलं ना, मी तो केलाय आजराला आता केला होता मी कापूर.
हा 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 कापुराच्या वड्या दोन टाकायच्या खोबरेल तेलात आणि त्यानं सगळी मॉलिश करायची.
होय. हां.
तळवे घासायचे, हाताचे घासायचे, सगळं शरीरात सगळं मॉलिश करायचं बाळाचं आणि उघडं ठेवायचं.
हां. हं.
कपडे घालायचे नाही, जाड कपडे अजिबात घालायचे नाही ताप आल्यावर, असं ठेवायचं.
होय, कपडे घालायचे. होय, होय. होय, ते डॉक्टरांनी पण तेच सांगितलेलं आता.
हा, मग आम्ही असंच करत होतो बाई, बाळांना सारखं दवाखान्यात नेत नव्हतो बाई आम्ही.
म्हणजे
आणि शेकायचं, खोकला शिंकायला लागलं बाळ म्हटलं की ती लसणाच्या कुड्या ओवायच्या, गळ्यात बांधायच्या मोठ्या मोठ्या घेऊन, किंवा सर्दी खोकला झालं म्हटलं की अजून सुद्धा मी त्या सोनूच्या बाळांना शेकतोय ओवा टाकून.
<chuckles> होय ना? हं.
एवढी पिशवी पिशवी पाहिजे, त्यात ओवा घालायचा, गरम करून बांधायचं टकूच्या.
हं, हं. हं.
सर्दी खोकला कमीच व्हायला पाहिजे बाळांचा.
होय ना?
होय, असं करायचं.
बघा.
जास्त घरी उपचार करायचे, जास्त औषध गोळ्या द्यायच्या नाहीत बाळांना. बाळा अशक्त होत्यात त्यांना औषध गोळ्यांना.
होय ना?
असं करायचं, जास्त घरी उपचार करून बघायचं, नाही राहिलं तर मग न्यायचं दवाखान्यात.
काय हं, हं. हां.
आता दोन दोन आम्ही सांभाळत नानबाईची बाळ.
<chuckles> होय, सांगितलंय की तुम्ही.
मग मग त्यांना कशी सवय लावली वाटी चमच्यानं, कारण त्यांना जर बाटलीची सवय लावली तर सारख्या बाटल्या धुवायला लागतील, प्लॅस्टिकमधनं काय तर द्यायचं नाही.
हां. होय.
मग तीन महिन्यात झाले की आम्ही वरण भात चारलं, मटणाचं सूप.
आता तुम्ही तीन महिने झालं चालल्यावर, आता सहा महिने जरी झालं तरी द्यायचं नाही म्हणतात.
हा.
म्हणजे सहा महिन्याचं झाल्यानंतर ना.
नाही आम्ही तीन महिन्यात दिलं, कारण त्यांची आई सर्व्हिसला चालली होती.
हां.
मग मी काय देणार बाळांना? दूध पण द्यायची आणि तुकडात असा मऊ भात खायची आणि उलट्या चमच्यानं असं पिसायची. बटाटा शिजवून, सफरचंद कापून नुसतं असं वाफवून घेऊन ते सफरचंद सुद्धा उलट्या चमच्यानं पिसायची.
हां.
काय येणार आहे रोन्या?
खात होतीत ना ती मुलं.